बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गटाच्या शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदी पांडुरंग मनाजी साळवे यांची वर्णी. माननीय खासदार अमोलजी कोल्हे यांच्या हस्ते नियुक्तीचे पत्र देऊन त्यांना केले सन्मानित.
नागरिकांना, मतदार बंधू भगिनींना मोठा आनंद झालेला आहे. ज्या क्षणाची आपण वाट पाहत होतो ते आपले लाडके खासदार आदरणीय अमोल कोल्हे साहेब, सत्यशील शेरकर साहेब, माऊली खंडागळे साहेब, भास्कर शेठ गाडगे सर्व मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित राहिली. खासदार साहेब, तुमचे परत एकदा साकुरी गावाच्या वतीनं असं मनपूर्वक आभार मानतो, स्वागत करतो. आज आम्ही खरं तर हा एक लढा म्हटला तरी चालेल, प्रचंड दबावाखाली होतो पाच सहा दिवस, पण रात्री स्पष्ट करून टाकलं, मी तुमचा नाही. रात्रीपासून फोन यायचे बंद झाले. इतका दबाव होता, इतका दबाव होता प्रमाणापेक्षा जास्त. पण हे रक्त शरद पवार आणि उद्धव ठाकरे साहेब यांचंच आहे, त्याच्यामुळे आम्ही काय पक्ष बदललेला नाही. आम्ही शरद पवार साहेबांबरोबरच आहे, आम्ही उद्धव ठाकरे साहेबांबरोबरच आहे. आज काही आम्ही काही पुढे गेलो नाही. त्यामुळं आज हे साकुरीचं वातावरण पाहिलं तर साहेब खरोखर आमच्या गावातून तुम्हाला ऐंशी टक्के मतदान होणार याची ग्वाही आम्ही देतो. कारण मी एक शेतकरी आहे, गेली सात वर्ष पूर्ण होरपळलेला आहे. आज दुधाला बाजार फक्त बावीस रुपये आणि बिसलरीची बाटली वीस रुपये. आणि आज संसदेमध्ये पाचशे त्रेचाळीस खासदार आहेत, त्यातला एकमेव खासदार कांद्यावरती आणि दूध प्रश्नावरती बोलणारा एकमेव खासदार म्हणजे आपले अमोल कोल्हे. आजपर्यंत शेती तर पूर्ण उद्ध्वस्त झाली. खोटी आश्वासने आम्ही काही विकास केला. अरे डांबरी रोडवर येऊन आम्ही काय झोपू का? खायला जर नसेल तर काय करायचं तुमच्या विकासाचं? आणि ही जी आग आहे, जनतेची आग आहे, ही एक मोठी क्रांती आहे. ज्या वर्षी दोन एकोणीसशे चौऱ्याण्णव साली, दोन हजार चौदा साली मोदींची जशी लाट होती त्याच्या कितीतरी पटीनं विरोधातली ही लाट आहे. आणि इथं सगळ्यांना न्याय पाहिजे आणि न्यायाच्या हक्कासाठी ही लढाई आहे. यामुळे आपले संसद रत्न, तीन वेळा संसद रत्न पुरस्कार मिळाला. बैलगाडा शर्यतीबद्दल आता कोणीतरी काहीतरी बोलत होतं, पण खरं श्रेय यांचं आहे. त्यांनी बैलगाडा शर्यत चालू केली, कितीतरी महत्वाचे प्रश्न मार्गी लावले. नगर पुणा हायवेचे बायपास कमिशना वाचून बंद पडले होते, ते साहेबांनी चालू केले. अशी कितीतरी कारणे, खेडचं विमानतळ कोणी पळवलं, विकास कोणी रखडला, हे सगळं आपल्या समोर ज्वलंत समस्या आहे. आणि साकुरी, संपूर्ण साकुरी गाव एक दिलानं साहेब तुमच्या पाठीमागे उभा आहे. एवढंच नव्हे तर आमचा बेल्हा राजुरी गट, या राजुरी गटातून कमीत कमी सात ते आठ हजाराचा लीड आपल्याला मिळेल. कारण सर्व तरुण मंडळी आज या ठिकाणी उपस्थित आहे.